नाशिक जिल्ह्यात 3 कोटीची फसवणूक करून सिल्लोड शहरातील हॉटेलमध्ये लपून बसलेल्या आरोपीला सिल्लोड शहर पोलिसांनी केली अटक. आज दिनांक 7 मार्च दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, सटाणा नाशिक इथे 3 कोटीची फसवणूक करून पसार झालेल्या सराईत गुन्हेगाराला सिल्लोड शहर पोलिसांनी पकडले आहे. सिल्लोड शहर पोलिसांनी मोबाईल लोकेशनवरून आरोपीला शहरातील राधिका बिअर बारमधून मोठ्या शिपातीने ताब्यात घेतले असल्याची माहिती दिली आहे. प्रतीक मदन पाठक, राहणार सटाणा नाशिक असे पकडलेल्या आरोपीचे नाव असून त्याला सिल्लोड शहर पोलिसांनी सटाणा पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. प्रतीक पाठक यांनी सटाणा पोलिसांच्या हद्दीमध्ये 3 कोटीची फसवणूक केली असून तो गेल्या 3 महिन्यापासून फरार होता. त्याचा शोध सटाणा पोलीस घेत होती. सदरील आरोपीचे मोबाईल लोकेशन सिल्लोड येथील राधिका हॉटेलमध्ये मिळाल्यानंतर सिल्लोड शहर पोलिसांनी मोठ्या शिपातीने सदरील आरोपीला अटक केली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कुमार कोले, शहर ठाण्याचे प्रभारी IPS अधिकारी मयंक माधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनीष जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक फौजदार सुनील तळेकर, पोलीस नाईक दगडू तडवी, अंमलदार आकाश गवळी, शुभम पाटील आदींच्या पथकाने सदरील कारवाई केली आहे.